काय रे? हा, काय? कोण आहे ते? हा, कशाची मूर्ती आहे? अरे हा, मोठ्यानं सांग की. साईबाबा. मग तुला बोलता येईना झाले काय? चांगली धुई. रोज आंघोळ घालायला लागते? अरे दादू.
मग काय भुलछत लाईन काय?
डबल कशाला धुवाला आता? धुतला की.
तुम्हाला माहिती नाही, देवाच्या पाण्यात धुणत लागतं.
देवाच्या पाण्यात धुणं लागते. बर, चांगली कड घड्या, चांगली घडी, चांगली घडी कर. हा हा. आता काय करायलास?
फुलं.
फुलं वाहायचे.
काय तुम्हाला एकदा.
हा, तांदूळ भिजवशील.
आम्हाला एवढी अक्कल नाही का तांदूळ भिजवाय?
कासव पाण्यातच राहते की रे? तांदळा थोडंच असते कासव. होय? हा अय सागर दादू, मी काय म्हणलो? कासव पाण्यातच राहते की म्हणालो.
देवाला पाणी पियाय.
देव पाणी पिते?
मग.
कधी? हा.
पितात तो.
तहान लागल्यावर. बर. ए थांब, मी देवपूजा चालू आहे इकडे.
किती दिवसातून?
मी नाही, दादू करायला. मी करतो एखाद्या वेळेस, पण दादूची देवपूजा रेकॉर्ड व्हायली आज व्हिडिओमध्ये. बस.
काल देव स्वच्छ घातले होते.
काल देव स्वच्छ घासले होते आणि आज धुतले नाही का मग?
धुतले काल, त्या यानं रांगोळीनं घातले होते.
हां, काल रांगोळीने घासले का? बरं. तुला देवपूजा करायला आवडते का रे?
आवडती.
आवडते. अभ्यास कराय?
अभ्यास कराय.
हा, देव सांगतो माहिती आहे का तुला, लहान लेकरांनी अभ्यास करायला पाहिजे देवपूजा झाल्यावर.
हो.
तू अभ्यास करत नाहीस की नुसतं खेळायला जातोस? सागर, लहान भावाकडून शिक काय जराशी, देवपूजा कशी करतात काय नाही. तू मोठा झाल्यावर तू व्हिडिओ बघितल्यावर कळन तुला. <laughs> पाण्यामध्ये ठेवावं लागतं फुल, कसं काय?
ठेवत आता.
काय होतं त्यांना? तुझं म्हणलं पाणी प्यायला लागते देवाला.
मग देवाला पाणी देवा मग देवाचं
हां हां हां. बदलले की बदलले की एवढे फुलं ठेवतात, बस की.
हे द्यायचे काढून.
खाली ठेवता, खाली ठेव, दोन तीन खाली ठेव. बदले बदले बदल, जास्त नको ठेव, उद्या चाल राहू दे काही.
नाही, उद्या चायला काहीच नाही.
हां, उद्या आणतो दुसरे.
हा.
बर.
सगळे फुलं देवाचेच आहे.
असं का? लाव मग आता, लाव, हे लाव, दिवा लाव, चल. सांडवशील तेल नाही? बस कर की आता, किती ठेवतोस?
इकडचं झाला.
लावू दे ना त्याला, तुळशीला राहू दे.
तुळशीलाच ठेवायला.
नंदी महादेव बाहेर आहेत. काय करायचं तिकडं आता? काय ते काय करू? हां हां हा का? ठेव ठेव. कासवाला पुसला का? हां, बरं बरं, ठेव.
काचाला असं ठेवलं तर मग ते हे होतं, नाचतं मग ते.
हां, असं का?
नाचतं मध्ये बुला येतो याला चांगला.
बरं बरं.
हे आता पुढे.
हां हां. आता काय करणार?
कासवाला फुल एक.
हां, कासवाला एक फुल.
कासवाला फुल.
कासव फुल खाते काय रे?
खात नाही, ठेवा म्हणतात.
हां, ठेवा म्हणत्यात. बरं, हा दिवा कधी लावणार?
हा,
दिवा लाव की. बदले फुलं ठेवू नको आता, बदले.
दिवा आत्ताच नाही,
हां,
आत्ता दिवाचा टाइम आहे. माचीस कुठे आहे? याच्यात भेटली.
लावली, सापडली. अगरबत्ती लाव की आता.
आधी देवा तुळशीला पाणी ते टाक.
ए नको नाही, या पहिले अगरबत्ती लावून जा पहिले, हे क्लिअर कर, इथलं क्लिअर कर पहिले, चल.
इथलं केल्यावर काय करतात?
पाय की इथलं पहिले क्लिअर कर.
अगरबत्तीला.
पहिले हे क्लिअर करीत रे.
पाणी पाणी.
पहिले ते घेऊन फुलं हातात घेऊन फुलं फिरू नको. अगरबत्ती लाव, पाया पड, इथलं क्लिअर कर. दोन इथं लाव, दोन तुळशीला लाव.
दोन तुळशी काय करायची? एक तुळशी.
लावू दे, काय होत नाही.
ते अंगारा पडायला.
झाली तुळशी माता. पाया कोण पडेल?
अजून पाय पडेल.
चल चल चल, पाय पाया पड, पड पड पाय.
अहो, पाणी ते टाकू द्या.
ना, नंतर टाक, चल.
तुळशीला पाणी टाकतात.
झाली देवपूजा?